नमस्कार, मी प्रवणा शिरपूरकर. न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. वर्धेच्या हिंगणघाट येथे रिमडोह शिवारात आज सकाळी वाघ शिरल्याची घटना उघडकीस आली आहे. वन विभागाचे अधिकारी सध्या घटनास्थळी दाखल झाले असून वाघाला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. उरणमधील यशस्वी शिंदे हत्या प्रकरणातील बेपत्ता आरोपी दाऊद शेखला अटक करण्यात आली आहे. कर्नाटकातील गुलबर्गा येथून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. तर यशस्वी शिंदे प्रकरणावरून नागरिकांमध्ये अत्यंत रोष पाहायला मिळतोय. आज पेणमध्ये सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून यशस्वी शिंदेच्या हत्येच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. पुण्यातील वाघोली परिसरामध्ये रस्त्याची मोठ्या प्रमाणावर चाळण झाली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. अनेकदा तक्रार करूनही प्रशासन लक्ष देत नसल्यानं महापालिका सदस्यांनी निषेध नोंदवत रस्त्यावरील खड्डे बुजवले. संभाजीनगरच्या आडगाव खुर्द येथे अनेक वर्षांपासून दूषित पाण्याची समस्या भेडसावत आहे. परिसरातील कंपनीतून निघणाऱ्या केमिकलमुळे येथील नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आलंय. या विरोधात ग्रामस्थांनी आता उपोषण सुरू केलंय. जळगावात पोलिसांनी मोठी कारवाई करत 66 किलो गांजा जप्त केला. यासोबतच पोलिसांनी गावठी कट्टा विकणाऱ्या आणि पिकअप व्हॅन चोरी करणाऱ्यालाही अटक केली आहे. अहमदनगरमधील राहता येथे टँकर चालकाने एका दुचाकी स्वाराला चिरडल्याची घटना उघडकीस आली आहे. विश्वनाथ बनसोडे असं या 40 वर्षीय व्यक्तीचं नाव असून ते साकुरी ग्रामपंचायतचे सदस्य होते. पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतलंय. संभाजीनगरमध्ये सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास पेट्रोल भरण्यास आलेल्या युवकाला काही अज्ञातांकडून मारहाण करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या मारहाणीत युवकाला किरकोळ दुखापत झाल्याचंही समोर येत आहे. मराठा समाजाला देण्यात आलेलं कुणबी प्रमाणपत्र रद्द करा या मागणीसाठी नांदेडमधील ओबीसी समाजाकडून उपोषण करण्यात येत आहे. आज हिमायतनगर येथे ओबीसी बांधवांनी मोर्चा काढत हिमायतनगरमध्ये कडकडीत बंद पाळला. विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाचं महत्त्व कळावं यासाठी सोयगाव तालुक्यातील जरंडी येथील जिल्हा परिषद शाळेत एक अनोखा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमादरम्यान विद्यार्थी झाडं दत्तक घेऊन त्यांचं व्यवस्थित संगोपन करताना दिसत आहेत. तर या बुलेटिनमध्ये इतकंच. ताज्या अपडेट्ससाठी न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.